चला, काय चाललंय सगळ्यांचं, फॅमिलीचं आपल्या? तर संध्याकाळ झालेली आहे बघा, दिवस मावळलेला दिसतो इथे खिडकीतनं. 7 वाजलेले आहेत आणि मला भाजीतली असं फळं आवडतात, म्हणजे कुठल्या पण आमटीमध्ये शिजताना फळं टाकायची आणि ते भाताबरोबर खूप आवडतं. भाजी आणि भातासोबत खाताना एकदम टेस्टी लागतं, मला लई आवडतं. म्हणजे जी काळ्या वाटणाची भाजी असते ना त्याच्यातच मी फक्त टाकते आणि ते मला आवडतं, त्यामुळं फक्त मी माझ्यापुरतं टाकतं. कोणाला म्हणजे कोणाकोणाला आवडत नाही ना, त्यामुळं मी त्यांना नाही, मग त्यांना फक्त रस्सा वाढायचा, ते भात आमटी खातात आणि आपण ते खायचं. तुम्हाला दाखवते मी कसं केलंय ते. हा, हे बघा, इथं ही मिक्स डाळीची आमटी आहे ही, आणि याच्यात हे असे गोल गोल फळं करून टाकलेले आहेत मी. आता शिजलं नाही आणखीन, मला हे पकडता येत नाही, एक मिनटं. शिजलं नाही ते आणखीन, शिजलं ना आणि हे भातासोबत घ्यायचं खाताना, भातावरती जसं आपण बटाटा वगैरे कसं घेतो की नाही भाजीत, तसं घ्यायचं. लई छान लागतं, मला खूप आवडतं हे, म्हणजे मी लहानपणापासून खाते. आणि हे चांगलं शिजलं ना मग हे आमटी पण अशी थोडी घट्ट होती आणि चांगलं लागतं एकदम. तर मला हे असं जुन्या पद्धतीचं आवडतं खायला, त्यामुळं मी बनवते. तर तुम्हाला आवडतं का सांगा. तर म्हटलं चला असं 2-3 मिनिटाचा काढा व्हिडिओ. आणि इथं चपाती बनवली, हे बघा इथं चपाती बनवली या साईडला, हे अशी इथं भाजी ही आमटी बनवली भातासोबत. आणि इथे बनवले आहे, एक मिनिट हा. बघा इथं बनवले आहे भरलेली भेंडी. कसा कलर एकदम बघा किती छान आलाय, मस्त झाली एकदम, खरपूस झाली आणखी, आणि तेल पण सुटलं याला छान. तर हा असा आजचा मी मेनू बनवलेला आहे जेवायला. गरम आहे, पोळलं. हे असा मेनू बनवलेला आहे. म्हटलं चला काढावा एक व्हिडिओ. तर जरा कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. लाईक करायला विसरायचं नाही, सगळ्यांनी करा. सगळे बघतात माझा व्हिडिओ पण लाईक करत नाहीत. असं जेवढे म्हणजे माझे जेवढ्या जवळचे आहेत सगळे सगळे बघतात. जर लाईक केलं तर माझा व्हिडिओ किती व्हायरल होईल बरं, करा की थोडं सपोर्ट. ठीक आहे, तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय. दक्ष हसतोय माझ्याकडे बघून. <laughs>